सध्याच्या सोशल मीडियाच्या डिजिटल युगात पुणेरी पाट्यांनी आपलं स्थान आजही कायम ठेवलेलं आहे, टिकवून ठेवलेलं आहे. वैयक्तिक सूचनांपासून ते सार्वजनिक मुद्द्यांपर्यंत अनेक विषयांवर पुणेकर पाट्या लावून व्यक्त होत असतात. संभाजी भिडेंनी केलेल्या वक्तव्याच्या मुद्द्यावरही पुण्यात अशा पाट्या लागल्या. बघूया पुणेरी पाट्यांचा यावेळचा हा खुमासदार आढावा या पॅकेजमधून.
वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये आणि ड्रेस मटेरियल घातलेल्या बायकांनी जाऊ नये.
आता आम्ही महिलांनी ठरवलं, एक दिवस त्याला घरात घुसून मारणार आहोत. घरात घुसून मारणार आणि मिशा कापणार.
तर वटपौर्णिमेच्या पूजेपासून सुरू झालेला हा विषय आता भिडे गुरुजींच्या मिशा कापण्यापर्यंत येऊन ठेपलाय. हे सगळं घडतंय पुण्यात. ज्या पुण्यात सावित्रीबाई फुलेंनी मुलींच्या शिक्षणाचा पाया घातला, त्याच पुण्यात भिडे गुरुजींनी महिलांच्या कपड्यांचा विषय छेडला. सावित्रीच्या पुण्यात वटसावित्रीचा मुद्दा पेटला तो याच वक्तव्यापासून.
वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये आणि ड्रेस मटेरियल घातलेल्या बायकांनी जाऊ नये. कुणी जावं? त्या सिंहासनावरती शिवछत्रपती बसलेत. संभाजी महाराज डाव्या बाजूला उभे आहेत खडग घेऊन धर्माचं रक्षण करण्यासाठी. त्या दोघांच्या दर्शनाला जायचं.
पुण्यासारख्या स्मार्ट सिटीत भिडे गुरुजींचे हे विचार ऐकून महिला खवळल्या आणि आंदोलनासाठी रस्त्यावर उतरल्या. राज्यभरातल्या महिलांनी भिडे गुरुजींच्या विचारांवर टीका केली आणि थेट त्यांच्या मिशांवर निशाणा साधला.
भिडे गुरुजींना तर मला एक सांगायचंय की नारी को निंदो नहीं, नारी ही शुभ की खाण है, नारी से ही पैदा हुए ब्रह्मा विष्णु हनुमान है. भिडे गुरुजींना मला एक सल्ला द्यावा वाटतोय आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने की इथून पुढे त्यांनी महिला या विषयावर बोलू नये. कृपया त्यांनी स्वतःचं तोंड सांभाळावं, नाहीतर आम्ही महिला भिडे गुरुजींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे खूप व्हायला लागलेलं आहे. महिलांवर बोलायचा अधिकार काय आहे त्यांना? जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.
आता आम्ही महिलांनी ठरवलं, एक दिवस त्याला घरात घुसून मारणार आहोत. घरात घुसून मारणार आणि मिशा कापणार. भारतीय जनता पार्टीने हे भुबू सोडलेलं आहे. याचं काम आहे विषय डायव्हर्ट करणं आणि लोकांना तालिबानी हिंदुत्व शिकवणं.
अर्थात भिडे guruji महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात बोलले असते तरी हेच घडलं असतं. मग पुण्याचं वेगळेपण काय राहिलं असा प्रश्न निर्माण झाला असता. मात्र तसं झालं नाही. पुण्यानं आपली परंपरा कायम राखत आपलं हक्काचं अस्त्र बाहेर काढलं. ते अस्त्र म्हणजे पुणेरी पाट्या.
पुणेरी पाट्यांची देशात जगात सगळीकडे जोरदार चर्चा असते. आजही पुण्यातल्या दोन पाट्या जास्त चर्चेत आल्यात. पुण्यातल्या प्रभात रस्त्यावर मी सध्या उभा आहे आणि प्रभात रस्त्यावरच्या याच हिरवाई उद्यानाच्या गेटवर दोन पाट्या लक्ष वेधून घेत आहेत. ज्यातली पहिली पाटी आहे ज्यावर मजकूर लिहिलाय, महिलांनो असे कपडे घाला की कोणी वाईट नजरेनं बघता कामा नये. मस्त ग्रुपच्या सौजन्यानं हा बॅनर लावल्याचा आपण पाहतोय, ज्यावर सिंधुताई सपकाळ यांचा फोटोही वापरलाय, कारण हे जे कोट आहे हे, अ, सिंधुताई सपकाळांचं आहे. मस्त ग्रुपच्या याच पहिल्या पाटीला हिरवाई उद्यानाच्या गेटवर लावलंय दुसरं पोस्टर, दुसरी पाटी ज्याला उत्तर दिलं गेलंय त्रस्त ग्रुपकडून, ज्यावर लिहिलंय, पुरुषांनो मन इतकं निखळ ठेवा की कुणी कसेही कपडे घातले तरी नजर घसरता कामा नये.
आता bhide guruji, महिलांचं स्वातंत्र्य आणि पुणे असं कॉम्बिनेशन मिळाल्यावर विरोधी पक्ष प्रतिक्रिया देण्याची संधी सोडतील हे शक्य तरी आहे का?
काल भिडेचं वाक्य ऐकलं आपण, नट्यांनी नटून वटसावित्रीला जाऊ नये, हा भिड्या सांगतो अर्धनग्न. हे जर चाललं आहे देशात तर कुठला अपमान आहे? त्यांनी सांगितलं, आता मी ते मानणार आहे खरं म्हणजे बाहेर मांडण्याच्या पूर्वी ते आम्ही हाऊसमध्ये मांडू आणि याचा ज्या विचारू सरकार काय करतोय समस्त स्त्रियांचा अपमान करण्याचा. आज जर ही प्रथा बंद केली नसती सती जाण्याची तर मनोहर भिडेच्या कुटुंबातील महिला आतापर्यंत सती जात गेल्या असत्या.
पुण्यात रंगलेलं हे पाट्या युद्ध लक्षवेधी तर ठरतंय, मात्र दुर्दैव एवढंच की महिलांना अंगभर कपडे घालण्याचा सल्ला देणारा ग्रुप मस्त आहे आणि पुरुषांना मन निखळ ठेवण्याचा सल्ला देणारा ग्रुप मात्र त्रस्त आहे. तुम्हाला काय वाटतं? पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह अमोल जोशी, pudhari news.